पिंडकेपार येथे स्वर्गीय झामदेव आतीलकर यांच्या कुटुंबियांना खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांत्वन भेट दिली. भंडारा तालुक्यातील पिंडकेपार येथील रहिवासी स्वर्गीय झामदेव आतीलकर यांचे काही दिवसाअगोदर निधन झाले. दरम्यान दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी बारा वाजता दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. यावेळी त्यांनी पिंडकेपार गावातील गावकरी कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन तेथील समस्या जाणून घेतल्या. सर्व एकजुटीने राहा, सर्व एकत्रित येऊन गावाचा विकास करू आणि मी जनतेच्या समस्या सोडविणार असे यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी बोलताना सांगितले. यावेळी पिंडकेपारचे सरपंच रुपेश आतिलकर, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणवीर, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी महासचिव धनंजय तिरपुडे, प्यारेलाल वाघमारे, बालू ठवकर, पंकज भोंगाडे, शेखर दिवटे, नितेश राठोड यांच्यासह अन्य महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामवासी फार मोठ्या संख्येने हजर होते.